मला परवानगी द्या.
आपणा सर्वांचं स्वागत, भाषण नाही आता आभार मानतो. आपणा सर्वांचं स्वागत करणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. या शाखेचे खरं तर महाविद्यालय विकास समितीचे सन्माननीय अध्यक्ष आणि रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य आदरणीय राजेंद्र तात्या फाळके, की ज्यांचा शिक्षण या विषयावरचा गाढा जो असलेला अभ्यास आणि शिक्षण समिती जिल्हा परिषदेत असताना सांभाळतानाचे आलेले अनुभव आणि त्या आधारानं रयतमध्ये काम करताना ज्या काही त्रुटी असतील किंवा गुणात्मक गोष्टी असतील याच्यावर सातत्यानं असलेलं लक्ष आणि मग प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते ज्यावेळी बोलतात त्यावेळी त्यांनी बोलत राहावं, बोलत राहावं असं वाटतं.
नक्की 266.
फिजिक्ससारख्या विषयाच्या कार्यशाळेत सुद्धा इतक्या अधिकारवाणीनं ते या ठिकाणी आज बोलले आणि बोलता बोलता आपल्या जिव्हाळ्याच्याही विषयाला त्यांनी हात घातला. मी त्यावर जास्त भाष्य करणार नाही. या ठिकाणी आपले विभागीय अधिकारी आहेत, त्यांनी त्यावर चांगलं भाष्य केलेलं आहे. आणि भाष्य करत असताना आज रयत शिक्षण संस्था ज्या मोडमधून चाललेली आहे, ज्या एका आपण विशिष्ट अशा संभ्रमित आणि संक्रमित अवस्थेतून चाललेलो आहोत, त्या पार्श्वभूमीवर रयत शिक्षण संस्थेनं हाती घेतलेला हा एक उपक्रम आणि मग गुणवत्तेच्या अनुषंगानं सर्कस करत करत आपल्याला पुढं जात असताना गुणवत्तेवरही कटाक्ष टाकायचा आहे, लक्ष केंद्रित करायचं आहे. त्या संदर्भात त्यांनी ही कार्यशाळा आणि तिच्या मागचा उद्देश जो आहे तो या ठिकाणी स्पष्ट केला. आज या ठिकाणी सांगलीवरून या ठिकाणी रानमाळे सर आलेले आहेत. त्याचबरोबरीनं आपल्याच विभागातले नवगिरे सर आणि गालमे सर हे देखील आहेत, जे या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपणा सर्वांशी दिवसभर संवाद साधणार आहेत. आणि ही कार्यशाळा आहे, हा वर्कशॉप आहे, हा संवादात्मक कार्यक्रम व्हावा, फक्त भाषणात्मक होऊ नये म्हणून याला कार्यशाळा असं म्हटलं जातं. तुमचे अनुभव, तुमच्या अडचणी, तुमचे प्रश्न आणि तज्ज्ञ साधन व्यक्ती म्हणून ज्यांना आज नियुक्त केलेलं आहे त्यांचे अनुभव, त्यांचं मार्गदर्शन याच्यातून काहीतरी एक चांगलं मंथन व्हावं आणि चांगल्या पद्धतीचं आउटपुट व्हावं त्यासाठीची ही एक सुरुवात आहे असं आपण म्हणूयात. आपल्याला अजून फार पुढं लांबचा पल्ला गाठायचा आहे. या ठिकाणी आपल्याच संकुलातील महात्मा गांधी विद्यालयाचे चौरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण सर्व जे फिजिक्स विषयाचे आहात, सर्वदूर ठिकाणाहून इथं या विभागातून आलेला आहात, तुमचा यथोचित अशा पद्धतीनं स्वागत करणं, पाहुणचार करणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहेच. सकाळचा अल्पोपहार किंवा चहापानाच्या बाबतीत काहींना कदाचित वेळेअभावी किंवा उशीर झाल्यामुळं मिळालं नसेल किंवा काय, परंतु आपण दुपारी त्याची कसर भरून काढू आणि दिवसभरच्या ह्या सगळ्या चिंतन मंथनातून काहीतरी चांगलं बाहेर पडावं, म्हणजे भविष्यामध्ये ज्या अकॅडमीज आहेत किंवा आज रिपरसारखी संस्था आपल्यामध्ये आलेली आहे आणि त्याचा आपण एक पार्ट होण्याचा एक वेळ आपल्यावर येते. ही वेळ येऊ नये. प्रत्येक युनिट हे त्याच ताकदीनं CET नीटच्या माध्यमातून पुढं जावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आणि तुमच्या सर्वांचेच आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.